निपाणीच्या त्या दोन युवकांचे मृतदेह सापडले. सकाळपासूनच रेस्क्यू टीमने सुरू केली होती शोधमोहीम. काळंबवाडी धरण पाहण्यासाठी आलेल्या निपाणीच्या दोन युवकांचा धरणामध्ये पाय घसरून बुडाल्याची घटना सोमवारी घडली होती. पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे कालव्यामध्ये पाण्याची पातळी वाढू लागल्याने शोध मोहिमेस अडथळे येऊ लागले होते. त्यामुळे शोध मोहीम मंगळवारी सकाळपासूनच पुन्हा सुरू करण्यात आली होती. आज 11:30च्या दरम्यान दोन्ही युवकांचे प्रेत सापडलं असल्याची माहिती राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष कोरे यांनी दिली आहे.
निपाणी येथून 13 युवक काळमवाडी धरण पाहण्यासाठी गेले होते. त्यामधील गणेश चंद्रकांत कदम व प्रतीक पाटील हे दोघेजण पाय घसरल्याने ते कालव्याच्या पाण्यामध्ये पडून बुडाले होते. रेस्क्यू टीमने आज सकाळपासून शोध मोहीम सुरू केली होती. या रेस्क्यू टीमला प्रतीक पाटील यांचे प्रेत पहिल्यांदा सापडले. त्यानंतर गणेश कदम यांचे प्रेत दुपारी 11:30 वाजता मिळाले. दोघांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात करून नंतर त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.